नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये थंडाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर घरी जे साहित्य उपलब्ध होतं त्यातच मी थंडाई केलेली आहे. बनविण्यासाठी एकदम सोपी आणि चवदार अशी ही थंडाई होते. हिला लागणारे साहित्यही आपल्या घरातच मिळते. तुम्हा सगळ्या मंडळींना आमच्या दोघांकडूनही होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर स्वागत आहे तुमचे मिस्टर अँड मिसेस मराठी किचनमध्ये. एक लिटर दुधाची परफेक्ट अशी थंडाई मी सांगितलेली आहे. छान चार ग्लास थंडाई तयार होते. थंडाई बनवायला लागणारे साहित्य आपण पाहूया. ताटामध्ये बदाम, सोप, विलायची, मिरे, काजू आणि थोडेसे जायफळ घेतलेले आहे. इथे अर्धा चमचा खसखस आणि दोन चमचे मगजबी आपल्याला घ्यायचे आहे. माझ्याजवळ नव्हती म्हणून मी घेतली नाही. इथे भांड्यामध्ये सोळा ते सतरा बदामाचे पीस, बारा काजूचे पीस, दोन चमचे सोप, अर्धा चमचा मिरे, आठ ते दहा विलायची, थोडेसे जायफळ. इथेच आपल्याला खसखस आणि मगजबी टाकून घ्यायची आहे. आता हे हे पाणी टाकून सहा ते सात तास किंवा रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे आहे. सहा तासानंतर आपले हे सर्व साहित्य पाण्यात छान मुरले आहे. तर आता आपण बदामाचे हे जी टरफले आहेत ती काढून घेऊ. इथे बदाम छान सोलून झालेले आहे. आता या भांड्यातील पाणी निथरून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सोललेले बदाम आणि आपले भिजलेले हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचे. थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या, तर गुलाबाच्या पाकळ्या मी इथे ताज्या घेतल्या आहेत. थोडेसे पाणी टाकून आपल्याला ही पेस्ट मिक्सरमधून फिरवून घ्यायची. तर आता ही भरड पेस्ट इथे तयार झालेली आहे. तर छान मऊसूद आपल्याला पेस्ट इथे तयार करायची आहे. त्यासाठी परत थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आणि परत आपल्याला मिक्सरचे भांडे हे छान बारीक पेस्ट होईपर्यंत फिरून घ्यायचे आहे. तर इथे झाकणाचे पण सगळं मिश्रण काढून आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला थंडाईला छान मऊसूद पेस्ट पाहिजे. इथे आपली थंडाईला लागणारी मऊसूद पेस्ट तयार आहे. तर आता हिला आपण गाळून घेऊया, कारण याच्यामध्ये बारीक बारीक तुकडे राहतात. पाण्यात भिजवताना आपण अख्खी विलायची घेतली होती, त्याचे फतरे राहतात. तर एक चाळणी ठेवायची, त्या चाळणीत ही पेस्ट काढून टाकायची. आता चमच्याच्या साहाय्याने ही पेस्ट आपल्याला या भांड्यात गाळून घ्यायची आहे. तर ही पेस्ट आपली चांगली गाळून झालेली आहे. तर यात थोडेसे मिक्सरच्या भांड्यात पाणी घेऊन हे सर्व आपल्याला मिश्रण याच भांड्यात गाळून घ्यायचे आहे. तर इथे वर चोथा उरलेला आहे. थंडाईत टाकण्यासाठी ही आपली मऊसूद पेस्ट इथे तयार आहे. आता हिला चमच्याने छान एकत्र करून घ्यायचे.
तर आता आपण थंडाई करण्यासाठी सुरुवात करूया. इथे मी एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेले आहे. यावरची क्रीम तुम्हाला हवी असल्यास ठेवा किंवा तुम्ही काढली तरीही चालेल. तर मी इथली क्रीम काढून घेत आहे.
आपण एक लिटर
तर हे एक लिटर दूध आपल्याला गॅसवर तापवण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे. छान दुधाला उकळी आणायची आहे. इथे दुधाला छान खडखडून उकळी आलेले आहे. तर या स्टेजवर आपल्याला आधी एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तर साखर तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी किंवा जास्तही टाकू शकता. तर एक वाटी साखर इथे दुधात टाकून घेतलेली आहे. साखर चांगली दुधात विरघळून घ्यायची आहे. तर इथं आपली साखर चांगली दुधात विरघळलेली आहे. या स्टेजवर आपल्याला थंडाईत टाकण्यासाठी जी मऊसूद पेस्ट आपण तयार केली होती ती या दुधात टाकून घ्यायची आहे. तर आपण सर्व पेस्ट दुधात टाकून घेतली. आता ह्याच दुधातली दोन चमचे त्या मौसूद पेस्ट असलेल्या भांड्यात टाकून घ्यायचे आणि त्याला लागलेली सर्व पेस्ट छान हलवून या दुधामध्ये टाकून घ्यायची. या दुधाला चांगली एक उकळी आणायची आहे. तर इथे दुधाला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आलेल्या दुधाला दोन ते तीन मिनिट मंद आचेवर आपल्याला होऊ द्यायचे आहे. इथे आपले दूध हे दोन ते तीन मिनिट चांगले उकळून घेतलेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. आपली ही गरम थंडाई इथे तयार आहे. आता ही थंडाई आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर ही आपण थंड करायला ठेवून देऊ. आता आपली थंडाई ही चांगली थंड झालेली आहे. भांड्याला हात लावून पाहिला तर गरम लागत नाही. आता ही फ्रीजमध्ये दोन तासासाठी आपल्याला ठेवून द्यायची आहे. तर दोन तासानंतर आपली थंडाई छान थंडगार झालेली आहे. इथे थंडाई टाकण्यासाठी ग्लास पण आपले चांगले सजलेले आहेत. ग्लासमध्ये तीन बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. आता इथे दोन दोन गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता थंडगार थंडाई यामध्ये टाकून घ्यायची. तर या मंडळी ही थंडगार थंडाई प्यायला होळीच्या तुम्हा सर्वांना आमच्या दोघांकडून खूप खूप शुभेच्छा. तर ही थंडाई करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून पहा. एक लिटरचे प्रमाण मी परफेक्ट इथे सांगितलेले आहे. मसालाही योग्य प्रमाणात होतो. फक्त गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ही सोप्या पद्धतीची थंडाई तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.